आता बातमी आहे मंत्री पंकजा मुंडेंना अजित पवारांनी दिलेल्या धक्क्याची. बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडेंचे एकेकाळचे विश्वासू अशी ओळख असलेले राजाभाऊ मुंडे पंकजा मुंडेंची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आज प्रवेश करणार आहेत. gopinath munde यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत सावलीप्रमाणे ते उभे राहिले होते. दुसरीकडे dhananjay munde यांना डावलून आमदार prakash solanke यांच्या नेतृत्वात मुंडे पितापुत्रांचा अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश होतोय. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये मुंडे विरुद्ध सोळंके असाही संघर्ष निर्माण झालाय. पंकजा मुंडेंसोबत कुटुंब म्हणून आमचा वाद नाही, आमचा राजकीय वाद आहे असं राजाभाऊ मुंडे यांनी म्हटलंय. मागच्या दहा वर्षामध्ये पक्षात न्याय मिळाला नाही, पक्षाचं लक्ष नाही असंही राजाभाऊ मुंडे यांनी म्हटलंय.
अनेक अडचणीला मात केल्या आम्ही, तरी मुंडे साहेबांना सोडलो नाहीत. परंतु गेल्या ह्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामधल्या ज्या अडचणी निर्माण झाल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आणि कार्यकर्त्याला खाली न्याय मिळत नाही व कुणी यंत्रणा बघायला माणूस नाही आणि कोणाचं लक्ष नाही पक्षाचं, त्यामुळं पक्षाच्या बाहेर पडण्याचा आमचा विचार झाला.
हा निर्णय अचानक असा कुठल्या हव्यासापोटी किंवा कुठल्या याच्यापोटी घेतला अशातला साहजिक प्रश्नच निर्माण होत नाही. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई यांच्यासोबत सदैवपणे एकनिष्ठ, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ अपेक्षा न ठेवता या ठिकाणी आम्ही काम करत आलेले एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत.